तर आपल्या चेहऱ्याला प्रत्येकाला सुंदर बनवायचं आहे, पण यात आपण एक चुकी करतो. आपल्याला वाटतं आपला चेहरा साफ असेल, गोरा असेल तरच चांगला दिसेल, तर असं नाही आहे. एक्झाम्पल, तुम्ही स्कूलसाठी वही बनवता आणि फक्त बाहेरून सजवत बसता, नाव सुंदर लिहिता, कवर घालता, पण आत काही लिहित नाही, वही कोरी सोडता. तर मग मॅम तुम्हाला मार्क्स देतील? नाही ना. मग असंच काही आपल्या फेससोबत आहे. तुमचा बोन स्ट्रक्चर कसा आहे, तुमची बियर्ड कशी आहे, मुस्टेच कशी आहे, तुमचे बोन्स विजिबल असायला हवेत, तुमची मॅन्डिबल, तुमची मॅक्झिला, तुमचा I area, eyebrows, तुमची हेअरलाईन कशी आहे, हे सगळं मॅटर करतं फेसमध्ये. पण लोक आपल्या चेहऱ्यावर फोकस करत नाहीत, ते फोकस करतात फॅशनवर, कलर कॉम्बिनेशनवर, की कोणता आउटफिट माझ्यावर चांगला दिसेल. पण जे अट्रॅक्टिव्ह असतात ते प्रत्येक वेळी अट्रॅक्टिव्ह दिसतात. नंतर ते उघडे असू दे, कपडे कसे पण असू दे, ते अट्रॅक्टिव्ह दिसतात. For example, Henry Cavill, Keanu Reeves, Robert Pattinson, Finn Balor यांनी काही पण घातलं तरी पण हे चांगले दिसणार. तर हे तर क्लिअर आहे, फॅशन अल्दो मॅटर करत असेल, पण मी जसं सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला अगोदर वहीत लिहायचं आहे, बाहेरील कव्हरिंग आपण नंतर करू. तर तुमचं पहिलं स्टेप असायला हवं बेटर फेससाठी, तर ते म्हणजे फॅट लॉस. काय माहीत की तुमचा चेहरा एका मॉडेलसारखा असेल, पण तुम्ही तुमचा चेहरा या चरबीमागे लपवला आहे. There is only way to get it back, आणि ते आहे फॅट लॉस. आणि फॅट लॉस कशी होईल? कॅलरी डेफिशिटवर जाऊन. तर यावर मी नंतर कधी व्हिडिओ बनवेन. आणि जर तुम्ही फॅट नाही आहात, तुम्ही स्किनी आहात, तर तुम्ही कशाप्रकारे फेसला ब्युटिफुल बनवू शकता? तर जर तुमचा फेस रिसेस्ड नाही आहे तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण जर तुमचा फेस रिसेस्ड आहे, रिसेस्ड म्हणजे तुमची चिन मागे गेली आहे, तर तुम्ही माउथ ब्रिदिंग बंद करून नोज ब्रिदिंग करू शकता. आणि जर तुम्ही Mewing नाही करत, मग Mewing करू शकता. By the way, nose breathing, mewing हे आपल्या टंगचं नॅचरल पॉइश्चर आहे, जो सगळ्यांनी आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करायलाच हवं. नंतर तुम्ही स्किनी आहात किंवा फॅट आहात, mewing must be done by everyone. आता फेसबद्दल सर्वांनाच एक डाऊट आहे, ते म्हणजे स्किन कलर मॅटर करतो की नाही? तर याचा साधा सोपा उत्तर असेल नाही. फॉर एक्झाम्पल, संदिल रामामूर्ती हा डार्क स्किन असून पण कितका हँडसम दिसत आहे. Why? Just because of his bone structure. तर आजसाठी इतकंच. Stay strong.